नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खिलार महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मायणी येथे भव्यदिव्य bailgada sharyat पार पडत आहे. मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत आणि आपल्याला माहीतच आहे, आज या मैदानात एक गाडी खूप जबरदस्त स्पीडने पळाली व मंडळी, ती गाडी नक्की कोणती व कोणत्या गटात पळाली ते जाणून घेऊया. मंडळी, त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज या मायणी मैदानात एक जबरदस्त जबरदस्त अशी गाडी पळाली, ती म्हणजे परवा झालेल्या पेडगाव हिंदकेसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी द्वारलीकरांचा हरण्या व त्याच्यासोबत पळाला स्पीडचं रॉकेट म्हणजेच घोटकरांचा सर्जा. ही गाडी आज मायणी मैदानात गटाला पळाली व मंडळी, सुट्टा निकाल घेतला. मंडळी, ही गाडी आज गट क्रमांक पंचवीसमध्ये पळाली आणि गटपास झाली. तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.